बीड मतदारसंघात ग्रामीण भागात अवकाळी वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीची आमदार संदीप क्षीरसागर यांनी पाहणी केली. यावेळी तात्काळ त्या ठिकाणी पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी बारा वाजता दिल्या आहेत. वादळी वारा व अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची आमदार संदीप क्षीरसागर यांनी बीड विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये जाऊन पाहणी केली. तसेच झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करा अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मोठे थैमान घातल्याने मोठे नुकसान झाले आहे. याच अनुषंगाने बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज बीड विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन विविध क्षेत्रातील नुकसानग्रस्त भागात विविध ठिकाणी ग्रामीण भागात नवगण राजुरीसह विविध ग्रामीण भागामध्ये त्यांनी जाऊन भेट दिली व अवकाळी पावसामुळे शेतमालाचे देखील नुकसान झाले आहे. तसेच नागरिकांच्या घरांचेही मोठ्या प्रमाणात पडझड झाले आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना शासन स्तरावरून मदत करण्यासाठी प्रशासनाकडे मागणी केली आहे. यावेळी बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह वाड्या वस्त्यावरील अनेक शेतकरी बांधव नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.